विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, M P S C booster चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहे की जी एस टू भाग दोन बॅच आपण जी घेत आहोत त्याच्यामध्ये कुठले कुठले घटक ह्या बॅचमध्ये आपण घेत आहोत. आपल्या बॅच जी आपली बॅच जी आहे ती टेलिग्रामवरती ऑडिओ बॅच आहे, तर त्या बॅचचे सगळे जे रेकॉर्डिंग आहेत त्याचा आपण एक व्हिडिओ बनवला आहे त्या बॅचचा, की त्यात कुठले कुठले टॉपिक्स आहेत ते सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की त्या बॅचमध्ये कोणते कोणते घटक तुमचे होणार आहेत. ह्या बॅचमध्ये साधारण शंभरहून अधिक मार्काचा जी एस टूचा पार्ट टूचा भाग आपण कव्हर करतो आहे. ही बॅच ऑडिओ बॅच असणार, त्याचे रेकॉर्डिंग तुम्ही कितीही वेळा ऐकू शकणार आहे. यामुळे तुमचा जो जी एस टूचा फॅक्च्युअल पार्ट आहे तो खूप चांगल्या प्रकारे होऊन जाणार आहे. या बॅचमध्ये आपण खूप साऱ्या सोप्याशा ट्रिक्स सांगितल्या, योग्य त्या ठिकाणी ट्रिक्स सांगितले, त्यामुळं जी एस टूमध्ये तुमचा डेटा पाठ होणार आहे. थेरीचा जो घटक आहे तो पण आपण खूप चांगल्या प्रकारे करून घेतला आहे, तिथल्या तिथेच तुमची रिव्हिजन करून घेतली आहे. जी एस टू पार्ट टूचे जे काही सिलेबसचे टॉपिक आहेत ते सगळे आपण यामध्ये व्यवस्थितपणे कव्हर करून घेतले आहेत. कायद्यात सेक्शन असेल किंवा निवडणूक असेल, हा खूप फॅक्च्युअल पार्ट आहे, तो खूप चांगल्या पद्धतीने आपण ह्यात कव्हर करून घेतला आहे. कायद्यामध्ये कायद्याचे व्याख्या असतील, कायद्याची कलमं असतील, अत्यंत सोप्या पद्धतीने याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तर आता तुम्ही बघा की आपण कुठल्या कुठल्या गोष्टी याच्यामध्ये घेतल्या आहेत आणि अत्यंत माफक फीमध्ये आपण ही बॅच घेत आहोत. आपल्या टेलिग्राम चॅनलला M P S C booster, त्याच्यावर तुम्हाला बॅचचे डिटेल मिळतील. तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुमा मध्ये सुद्धा तुम्हाला बॅचचे डिटेल मिळतील. ते कमेंटमध्ये तुम्हाला फोनपे नंबर दिला असेल, त्याच्यावर फी भरा आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर केला, त्याच्यावरती तुम्हाला बॅचची लिंक जी आहे ती व्हॉट्सअपवर तुमच्या पाठवली जाईल. या बॅचमध्ये आपण लोकप्रशासन हा जो सिलेबसचा मुद्दा तो घेतो आहे, परत सार्वजनिक धोरण, व्हाईट रिव्हॉल्युशन, हरित क्रांती हे जे सिलेबसच्या मध्ये डिटेलमध्ये व्यवस्थितपणे आपण घेतलेले आहेत. त्यानंतर कॅगवरती खूप सारे क्वेश्चन येतात, त्यानंतर ते तीन समित्या आहेत, आर्थिक समित्या, त्याच्यावरती प्रश्न येतात, ते आपण कव्हर केलेले आहेत. वित्तीय प्रशासन, बजेट या सुद्धा गोष्टीसुद्धा आपण व्यवस्थितपणे घेतलेल्या आहेत. त्यानंतर न्यायिक सक्रियतेवरती प्रश्न येतात, सामाजिक कल्याण जो मुद्दा आहे त्याच्यावर प्रश्न येतात. एज्युकेशन हा दहा मार्काचा टॉपिक आहे, त्याच्यामध्ये एज्युकेशन टेक्नॉलॉजी, एज्युकेशनचे काही बेसिक प्रश्न आहेत ते आपण व्यवस्थितपणे घेतलेले आहेत. मीडिया पाच मार्काला आहे. त्यानंतर प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया जी मीडियामध्ये येणारा वारंवार येणारा घटक आहे तो व्यवस्थितपणे घेतला आहे. मीडियातले लेटेस्ट गोष्टी घेतलेल्या आहेत. निवडणुकाबाबत दोन हजार चोवीसचा जो डेट आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका, त्याचबरोबर निवडणुकीचा स्टॅटिक पार्ट जो आहे, निवडणुका, पक्ष, निवडणूक सुधारणा, या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित डिटेलपणे याचा आपल्या रेकॉर्डिंग बॅचमध्ये ह्या घेतलेल्या आहेत, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार. निवडणूक यंत्रणा असतील, त्यानंतर निवडणूक प्रणाली भारतातली, ही व्यवस्थितपणे सगळं आपण घेतलेलं आहे. क निवडणुकांचा इतिहास, त्यात काँग्रेस पक्षाला मिळालेल्या जागा, इतर पक्षांच्या जागा, राज्यस्तरीय पक्ष, हे सगळे टॉपिक आपण आपल्या बॅचमध्ये व्यवस्थितपणे घेतलेले आहेत. त्यानंतर राजकीय पक्ष हा स्टॅटिक पार्ट आहे तो व्यवस्थित घेतलेला आहे.
त्यानंतर Indian Institute of Public Administration असेल किंवा यशदा असेल, I A S, I P S या संबंधीच्या ज्या अकॅडमीज आहेत त्या व्यवस्थितपणे घेतलेल्या आहेत. त्यांचं ट्रेनिंग, त्यानंतर त्यांची निवड प्रक्रिया, ह्या सर्व गोष्टीचे रेकॉर्डिंग्स आपण व्यवस्थितपणे घेतलेले आहेत. विथ ट्रिक्स आपण या गोष्टी सांगितलेल्या आहेत. अखिल भारतीय सेवा असेल, त्यानंतर लोकपाल, लोकायुक्त हा सुद्धा टॉपिक आपण घेतलेला आहे. केंद्रीय दक्षता आयोग व इतर त्यामध्ये इतर छोटे टॉपिक आहेत ते सुद्धा घेतले आहेत. प्रशासकीय न्यायाधिकरणं, तलाठी, तहसीलदार, उपविभाग अधिकारी, त्यानंतर हे विविध जे कायदे आहेत ते सगळे कायदे आपण विथ ट्रिक्स घेतलेले आहेत. जिल्हा परिषद आपल्या बॅचमध्ये आपण व्यवस्थितपणे कव्हर केले आहेत. तर ती बॅच आजच सवलतीमध्ये तुम्ही जॉईन करा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. रेकॉर्डिंग वारंवार ऐका, तुमचं पुस्तक समोर ठेवून ऐका, तुम्हाला नक्की या बॅचचा फायदा होईल. अधिक डिटेलसाठी कमेंटमध्ये तुम्ही डिटेल पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा डिटेल पाहू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण कमेंटमध्ये देत आहोत, ती जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्हाला या बॅचची डिटेल्स मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.